श्री साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डीच्या वतीनं शिर्डीमधील महिला बचत गटांसाठी प्रथमच नाविन्यपूर्ण उद्योग संधी एकदिवसीय मोफत उद्योजकता परिचय मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेसाठी शिर्डीमधील महिला बचत गटांच्या महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. याप्रसंगी प्रकल्प अधिकारी तात्यासाहेब जिवडे आणि प्रसिद्ध व्यावसायिक मार्गदर्शक कमलेश कोते यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथम नगराध्यक्ष कैलास कोते यांनी हा अनोखा उपक्रम राबवला असून शिर्डी आणि परिसरामधील महिला बचत गटांच्या महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. शासनाच्या माध्यमातून विविध योजना महिला बचत गटांसाठी दिल्या जातात, मात्र त्याचा लाभ कसा घ्यावा, व्यवसाय कोणता करावा, कसा करावा, व्यवसायाची जाहिरात विक्री कशी करावी याविषयी तंत्रशुद्ध मार्गदर्शन प्रकल्प अधिकारी तात्यासाहेब जिवडे आणि प्रसिद्ध व्यवसाय मार्गदर्शक कमलेश कोते यांनी केले. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते, गोपीनाथ गोंदकर, विकास गोंदकर, दत्ता कोते, खंडू गोरडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना कैलासबापू कोते म्हणाले की शिर्डीमधील महिला बचत गटांना यापुढील काळात व्यवसाय करण्यासाठी आणि शिर्डीमधील महिला उद्योजक निर्माण होण्यासाठी साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यशाळा आयोजित करणार असून महिला बचत गटांच्या माध्यमातून व्यवसायासाठी कर्ज उपलब्धता, व्यवसायाला जागा, मालाची विक्री यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असं आश्वासन कैलासबापू कोते यांनी महिलांना दिलं.
साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महिलांसाठी नवीन पूर्ण उद्योगसंधी एक दिवस कार्यशाळेचं मार्गदर्शन शिबिर गोल्ड इन इथे आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला खास उपस्थिती म्हणून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर भाऊ कोते, विकासजी गोंदकर, दत्ता कोते, सचिन हरिश्चंद्र कोते, त्याचबरोबर गोपीनाथजी गोंदकर, खंडूजी गोरडे, विजयजी संकलेचा आणि बरेच मान्यवर उपस्थित होते. हे मार्गदर्शन करण्यासाठी तात्यासाहेब जिवडे साहेब, प्रकल्प अधिकारी अहमदनगर व कमलेश कोते व्यवसाय मार्गदर्शक म्हणून यांना निमंत्रित केलेलं आहे. आज बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद इथे दिसून आलेला आहे. आपल्या महिला बचत गट चांगल्या प्रकारचे कार्यरत आहे, पण त्यांना व्यवसाय प्र व्यवसाय त्यांचा पापडाचा आहे, लोणच्याचा आहे, अशा प्रकारचे लो व्यवसाय आहे, पण त्यांना मार्केटिंग करता येत नाही. त्या मार्केटिंगसुद्धा कसं करावं, व्यवसाय कसा करावा, बँकेत लोन कसा करावं, बँकेतलं लोन करून त्याला सबसिडी कशी मिळवता येईल, यासाठी जिवडे साहेब आणि कमलेश कोते मार्गदर्शन करणार आहे. आज महिलांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला आहे. महिलांनी चांगल्या प्रकारचे आम्हाला धन्यवाद दिले आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा कमलाकर कोते यांची एक चांगली प्रामाणिक इच्छा आहे का ह्या महिला उद्योजक आहे यांचा जी बाजारपेठ निर्माण करून द्यायची, त्यासाठी शिर्डीच्या काही हॉटेलवाल्यांना बोलून ती बाजारपेठ कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी सुद्धा भविष्यकाळात आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज महिला बचत गटांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
या मोदी साहेबांनी तर योजना आणलेल्या आहेत, पण आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत काही करता येईल का, यासाठी आज हे खास जीवडे साहेब आणि कमलेश कोते यांना बोलवलेलं आहे. त्यावर मार्गदर्शन घेऊन महिलांना चांगल्या प्रकारचे बचत गट असतील ते कशा प्रकारचं बँकेतून लोन करता येईल, बँकेचं लोन झाल्यानंतर सबसिडी कशी करता येईल, यासाठी ते सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. आणि व्यवसाय कसा करावा, व्यवसाय कसा निवड करावी, व्यवसायाचं मार्केटिंग कसं करावं, अशा प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी या अधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे.
कैलास बापू कोते यांनी शिर्डीतील महिला बचत गटांसाठी प्रशिक्षण वर्ग सुरू केला आणि या प्रशिक्षणासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने दोन अधिकारी उपस्थित आहेत. अतिशय चांगला उपक्रम कैलास बापूंनी सुरू केला. यामध्ये महिलांना रोजगार कसा उपलब्ध होईल, त्यांना कर्ज कसं उपलब्ध होईल, केलेलं प्रोडक्ट कसं विकता येईल, त्याचं मार्केटिंग कसं करता येईल, या संदर्भात अतिशय चांगलं मार्गदर्शन हे दोन अधिकारी करणार आहेत. या जिल्हा उद्योग केंद्राचे जिवडे साहेब व कमलेश कोते हे दोघं अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट व कैलास बापू कोते यांचे मनापासून आभार मानतो की महिलांचा वापर फक्त आपल्या राजकीय हेतूसाठी करण्यापेक्षा महिलांना सक्षम कसं करता येईल, महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्यावर नुसते भाषणं करून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृती केली पाहिजे आणि ती कृती आज प्रत्यक्षात बापूंच्या माध्यमातून होत आहे. ते जे प्रोडक्ट तयार करणार आहेत त्यांना सुद्धा मार्केटिंग मिळवून देण्याचा शब्द बापूंनी आज दिला आहे. मी शिवसेनेच्या वतीने कैलास बापू कोते व साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि दहा ते पंधरा ते वीस बचत गटांनी दहा लाख रुपयापर्यंत लोन घेतलेला आहे. सर म्हणजे महिला सर्व सक्षम आहे आणि जे काही स्टॉल आता महिलांना दिलेले आहे माविम अंतर्गत, तर त्या त्या स्टॉलचं पण उद्घाटन झालेलं आहे आणि महिलांचे उद्योग चालू झालेले आहे. तर सर्व महिला म्हणजे मला नेहमी प्र म्हणजे मी क्षेत्रीय समन्वयक म्हणून इथं कार्यरत आहे शिर्डी या ठिकाणी आणि माझं नाव थोरात कविता. तर महिला नेहमी म्हणजे हेच प्रश्न विचारतात का मॅडम म्हणजे आम्ही मार्केटिंग कशी करायची आणि व्यवसाय कशा प्रकारे पुढे न्यायचा. तर प्रत्येक महिलामध्ये एक एक कला आहे आणि त्या कला कलेच्या अनुषंगाने म्हणजे प्रत्येक महिलेनी काहीतरी करावं. आणि शिर्डीतील महिला म्हणजे भरपूर सक्षम आहे, जिद्दी आहे. आतापर्यंत बचत गटाला आपल्या दहा ते बारा वर्ष झालेले आहे, परंतु काही काही बचत गट इतके सुंदररित्या चालू आहे, त्यांचा व्यवहार पण एकदम पारदर्शक आहे, काही अडचण नाही. परंतु काही काही ठिकाणी क्रिटिकल थोडेसे प्रॉब्लेम आहे. तर मग माझी साहेबांना अशीच विनंती आहे का महिलांना म्हणजे खूप मोठी संधी आहे, आज बापूंनी खूप मोठी संधी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे, तर महिलांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा व आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये शिर्डी या साईबाबाच्या पावनभूमीमध्ये जे काही उद्योग व्यवसाय ज्या काही चालना मिळतील जिल्हा उद्योजक केंद्रामार्फत पी एम एफ एम या अंतर्गत, तर महिलांनी त्याचा नक्कीच फायदा घ्यावा.
शिर्डी नगरपालिकेच्या अंडर तीनशे महिला बचत गट आहे आणि आता आपण नवीन पद्धतीने जे पुरुष बचत गट आहेत ते पण सुरू केलेले आहे. तर आता वीस एक पुरुष बचत गट झालेले आहे आणि खूप चांगल्यापैकी सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि आज आपले मान्यवर आहे, माननीय श्री खोते काका आहे आणि बापूसाहेब आहे, त्यांनी आपल्यासाठी ही जी काही महिलांसाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे ती खरंच खूप गरजेची आहे. काय होतं, आम्ही बचत गट करतो, खूप काही महिलांचे बचत गट करतो, आर्थिक व्यवहार करतो, परंतु त्या महिलांना जे काही लोन दिलं जातं तर त्या महिला ते लोन घेतात आणि वैयक्तिक कामासाठी वापरतात. आणि कंडिशन अशी होते की त्यांचा पण दोष नाही येतो की परिस्थिती वातावरण असं निर्माण होतं की त्यांना माहिती नसते की आपण कच्चा माल कुठून आणला पाहिजे, पक्का माल कसा केला पाहिजे, तो कुठे विकला पाहिजे, बाजारपेठ कुठं कुठं उपलब्ध मिळेल.
माझ्या गटाची आणि आम्हाला वारंवार ना आम्हाला सी आर पी चांगले लागल्यामुळे आमच्या गावाला, सावळी गावामध्ये आणि आम्हाला जे कर्ज लोन भेटलेले आतापर्यंत त्याच्यातून आमच्या महिला छोटे मोठे उद्योग चालू कर त्यांनी केलेले आणि रोजगाराची संधी त्यांनी प्राप्त करून घेतलेली आहे. संधी उद्योगाची आणलेली त्यांनी, तसं आमच्या गावात त्यांनी असं काहीतरी करावा अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
बैठ S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.